MASHAL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. MASHAL news नेटवर्कची आजची खास बातमी आहे, खुपरी येथील अल्ट्राकूल कंपनीला आग. तालुक्यातील खुपरी येथे असलेल्या अल्ट्राकूल कंपनीला आग लागल्याने कंपनीतील कच्चा माल, पक्का माल, मशिनरी व कंपनीच्या इमारतीचाही बराचसा भाग जळून खाक झाल्याने करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. खुपरी येथील अल्ट्राकूल सोल्युशन या कंपनीत कूलरमध्ये वापरले जाणारे कुलिंग पॅडची निर्मिती होते. हे पॅड चिटकवण्यासाठी ज्वलनशील पदार्थ वापरला जातो, त्यामुळे आगीचा भडका उडाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. आग लागल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे, सहकारी पोलीस निरीक्षक गोविंद बोराडे व इतर कर्मचारी घटनास्थळी हजर झाले होते. आज सकाळी 11च्या सुमारास लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी भिवंडीचे 2 व पालघर येथील 1 असे 3 अग्निशामक दलाचे बंब प्रयत्न करत होते. अखेर आगीवर नियंत्रण आणण्यास त्यांना यश आले, मात्र कंपनीचे करोडोचे नुकसान झाले असल्याची माहिती कंपनीचे मालक पूनम रघुवंशी यांनी सांगितले. कंपनीत एकूण 35 कर्मचारी होते, मात्र जीवितहानी झाली नसल्याचेही रघुवंशी यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, माझं नाव पूनम रघुवंशी, अल्ट्राकूल सोल्युशन्स ही माझी कंपनी, ह्याचा मी मालक. इथे मला सकाळी आमच्या मॅनेजर साहेबांचा फोन आला. 11 वाजेदरम्यान, 10:45 ते 11च्या दरम्यान इथे शॉर्ट सर्किट झाला आणि आग घणघणत पेटली. आमचं सगळं पेपर असल्यामुळे आगीने लगेच पेट घेतला, पण सुदैवाने आमच्याकडे 35-38 माणसं काम करतात, त्यातलं कोणालाही काही जीवितहानी झालेली नाही आहे. पण आमचं खूप मोठं म्हणजे 3 ते 4 करोड रुपयाचं नुकसान झालं आहे. माझी पूर्ण फॅक्टरी जळून खाक झालेली आहे. पण फायर ब्रिगेड जर लवकर आली असती तर आम्ही काहीतरी वाचवू शकलो असतो. आमच्याकडे व्यवस्था होती, पण लाईट गेल्यामुळे आम्ही ती व्यवस्था वापरू शकलो नाही.
पण ही आग कशामुळे लागलेली आहे?
ही आग आमच्या इथे मागे शॉर्ट सर्किटमुळे लागली आणि पेपर असल्यामुळे तो लगेच पेट घेतला. आमच्या मुलांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण ती आग खूप जास्त प्रमाणात लगेच पकडते पेपर असल्यामुळे, त्याच्यामुळे ते विझू शकले नाही.
तर काही जीवितहानी याच्यात झालेली आहे.
नाही, जीवितहानी आमच्याकडे अशी काहीच झालेली नाही आहे सुदैवाने. बाकी सगळं आमची फॅक्टरी पूर्ण झालेली आहे.
इथे किती वर्कर कामाला आहेत?
माझ्याकडे 35 ते 38 वर्कर कामाला होते.
यावर आपण अग्निशामकावरती काय उपाययोजना केली होती का या अगोदर?
हो, आमच्याकडे आम्ही फॅक्टरीमध्ये इंटरनल एक पाईपलाईन दिलेली, ज्याला आम्ही मोटर लावून पाण्याची लाईन डायरेक्ट कनेक्ट केली, कारण आमच्या फॅक्टरीमध्ये बोरिंग आहे. तर आम्ही ती कधी असं आमच्याकडे छोटी मोठी फायर कधी ठिणगिण होत असते, पण त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडे फायर एक्सटिंग्विशर होते, पाण्याची आम्ही लाईन पण टाकली आणि त्याच्याने विझवायचो. पण ही कशी पेपर असल्यामुळे आग खूप जास्त लगेच पकडते, लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळे ते सगळं त्वरित सगळे लगेच पेटलं सगळं.
धन्यवाद.
सिस्टीम पाहिजे, फायर फायटर सिस्टीम पाहिजे, ही कुठली नसल्यामुळं ह्या ठिकाणी फायर ब्रिगेडला पोचवायला जर उशीर झाला तरी कंपनी ह्या ठिकाणी जी व्यवस्था करायला पाहिजे ती केलेली नाही आहे. तुम्ही या संदर्भात आता भेट देता, काय व्यवस्था तुम्ही पाहिजे?
पहिली गोष्ट, या ठिकाणी पाण्यासाठा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यावेळी तुम्ही इंडस्ट्री टाकता त्या टायमाला तुम्ही फायरचं सर्टिफिकेट घ्यायला पाहिजे की प्रॉपर या ठिकाणी फायर सिस्टीम आहे का नाही, ती पूर्ण प्रोव्हिजन केल्यानंतरच ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. ती चालू केल्यानंतर मग जिथं समजा आग लागली तर तिथं त्या टाईपचा जो फायर ऑफिसर येऊन चेक करतो की नक्की या ठिकाणी इथं कुठलं फायर सिस्टीम लावला पाहिजे आणि त्यानंतर तुला असं सर्टिफिकेट दिलं जातं, मग ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. असं इथं काहीच नाही आहे. दुसरं असं आहे की इथं ग्रामपंचायतीने पण थोडं याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की यांना नोटीस दिल्या पाहिजे त्यांना की तुम्ही फायर फायटिंग करून घ्या. आणि आता या ठिकाणी पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आता असे दिवस आहे की मार्च एप्रिल चालू आला, मार्च चालू आला आहे, पाण्याची अवस्था फार बिकट आहे या ठिकाणी. पाणी कुठून आणणार एवढं एका वेळेस? टँकर नाहीत, काय नाही आहेत, कंपनीचं स्वतःचं पण पाण्याची काही व्यवस्था नाही आहे. तर अशा वेळेस आम्हाला काम करायला फार कठीण अवस्था आहे. आणि भिवंडीहून यायला इथे अर्धा तास तर लागतो कसा पण, अर्धा पाऊण तास, आणि तो पण ती आग भडकली जाते.
MASHAL News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.